बांगलादेशी हिंदू हमारा, बांगलादेशी हिंदू हमारा.
धर्माचे आणि इतर संप्रदायाचे लोक वेगवेगळ्या आपल्या विचारांनुसार आपण वेगळे चालत आलो आहे. पण आता ही खूप काळाची गरज आहे की सर्वांनी एकत्र येऊन आपल्या हिंदू धर्माची रक्षा करण्याची गरज आहे. आपले आई बहीण जे ज्यांच्यावर अत्याचार होत आहे इतर देशांवरती, त्या सर्वांप्रती आपण काळजी व्यक्त करणं गरजेचं आहे आणि सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. एक
आम्ही निषेध मोर्चा कणकवली कणकवलीतून काढलेला आहे. बांगलादेशमध्ये जे अत्याचार हिंदूंवर होत आहेत, त्या आमची हिंदूंची प्रार्थनास्थळं, मंदिरं तोडली जात आहेत, आमच्या आया बहिणींवर अनन्वित असे अत्याचार केले जात, त्याचा निषेध म्हणून आज ही आम्ही सकल हिंदू समाजातर्फे ही मोठी रॅली काढलेली आहे. आणि याचा आज आम्ही हे संपूर्ण हिंदू एक झालो याची ही निशाणी आहे. आणि यापुढेही कोणताही हिंदूवरचा अत्याचार हा सहन केला जाणार नाही, जशास तसे उत्तर दिले जाणार नाही.